आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री धर्मनाथ महाराजांचा उत्सव काल आणि आज गेले दोन दिवस बैलगाडा स्पर्धा असेल, वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम असेल, या इंदुरीतील सर्व ग्रामस्थांच्या प्रयत्नातून हा उत्सव संपन्न होतोय. आणि आजचा दुसरा दिवस बैलगाडा शर्यतीचा संपन्न होत असताना फायनलच्या देखील आता आठ दहा गाड्या आहेत, ते अंतिम फेरीमध्ये या ठिकाणी धावणार आहेत. आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून आणि ग्रामस्थांच्या प्रयत्नातून हा बैलगाडा घाट गेल्या अनेक वर्षापासून प्रथा आणि परंपरेनुसार सुरू आहे. मागील काही दिवस सोडले तर या घाटाची देखील वेगळी संस्कृती आहे. या घाटामध्ये मावळ तालुका, खेड तालुका असेल, मुळशी असेल, अशा अनेक भागातील बैलगाडा शौकीन आवर्जून येतात आणि या उत्सवामध्ये देखील सहभागी होतात. त्याच पद्धतीने हा घाट गेले दोन दिवसापासून सुरू आहे. आदरणीय अण्णासाहेब बेगडे भाऊंनी जे काय आता उल्लेख केला की बैलगाड्यांची व्यथा, त्या मालकाची व्यथा या ठिकाणी मांडली की आपल्या गाड्याला किंवा आपल्या बैलाला महत्त्व कोण देतं आणि ज्या वेळेला एखाद्या बैलगाडीवरती किंवा त्या एखाद्या मालकावरती वेळ येते त्यावेळेला आपण देखील धावून गेलं पाहिजे, आपण कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये त्यांना मदत केली पाहिजे. आणि त्याच भावनेतून त्यांनी विमा कंपनीची जी काही संकल्पना किंवा जो त्यांनी विषय या ठिकाणी मांडला, नक्कीच एक चांगलं काम बैलगाडा शौकीन असतील, बैलगाडा मालक असतील, प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला, शेतकऱ्याला हा आधार मिळणार आहे. आणि म्हणून भाऊ, आपण जे काही आज हातामध्ये काम घेतलेलं आहे, येणाऱ्या दोन तीन दिवसात तुमच्या सगळ्यांच्या सोयीनुसार मावळ तालुक्यातील प्रमुख बैलगाडा मालक चालक असतील, प्रमुख संघटना असतील, या सर्वांना एकत्रितपणानं बसून आज जसं इन्शुरन्स किंवा विमा ज्याला म्हणतो आपण, ती कल्पना तुम्ही मांडली, अशाच वेगवेगळ्या अडचणी या प्रत्येकाच्या आपण समजून घेतल्या पाहिजे. मग त्यामध्ये माझा निशाणवाला असेल, माझा सेकंदवाला असेल, माझा अलाउन्सर असेल, जो जो या क्षेत्रामध्ये काम करतो, बैलगाडा मालकापासून तर बैल सांभाळणार असेल, या प्रत्येकाची जबाबदारी आपल्याला घ्यावी लागणार आहे. आणि मग उद्याच्या काळामध्ये या सगळ्या बाबींचा विचार करून आपण एकत्रितपणानं मावळ तालुक्यातील बैलगाडा संघटना किंवा बैलगाडा चालक मालक कसे सक्षम होतील हा देखील आपण विचार करून नक्कीच तुमच्या सोबत राहील. तुम्ही पाच लाख रुपयाचा जो काय मला शब्द दिला तो शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे, मी ती पूर्ण करील हा देखील तुम्हाला विश्वास देतो. घाटाच्या बाबतीत तुम्ही सांगितलं की आम्हाला स्टेज पाहिजे, आम्हाला आळस करून पाहिजे, तुम्ही याचं ड्रॉइंग डिझाईन तुम्हाला कशा पद्धतीनं पाहिजे त्याचं तुम्ही करून घ्या. तुम्ही ज्या दिवशी मला सांगाल आठ दिवसामध्ये त्या कामाला सुरुवात करायची जबाबदारी ही सुद्धा माझी आहे. दिलेला शब्द पुरा करायचा आणि नाद करायचा तो तुमच्यासारखाच आम्ही बी करायचा आणि तो पुरा करायचा. त्यामुळे नाद करायला तुम्ही काय काळजी करू नका. कुठे गेले? या बघा इकडे बी आहेत सगळेच आमच्या बरोबर. त्यामुळे नाद करताना तुम्ही काय काळजी करू नका. मी व्यवस्थित हा हा महायुतीचा आहे कोण अपक्षाचा आहे मला आता माहित नाही, पण मी महायुतीचा उमेदवार होतो, मी महायुतीचा आमदार आहे. त्यामुळे ठीक आहे, आता राजकीय व्यासपीठ नाही, परंतु माझ्या शेतकऱ्याच्या बैलराजाचा हा सन्मानाचा खेळ आहे, त्यांच्या आवडीचा खेळ आहे. या खेळामध्ये या स्पर्धेत आपण बक्षीस किती मिळालं यापेक्षा आमचं नाव कसं होईल हे बघणार ही संस्कृती आहे. आणि उद्याच्या काळामध्ये या खेळाला अधिकचं महत्त्व देत असताना इंदुरीतल्या घाटाला देखील कुठे कमी पडणार नाही, हाच तुम्हाला विश्वास देतो. पुन्हा एकदा सर्व गाडा मालक, चालक, सर्व प्रेक्षक, सर्व बंधूंचं, माझ्या सर्व लेकींचं विशेष करून या ठिकाणी उपस्थित असलेल्या मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं.